नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. Shiv Sena Shinde गटाचे मंत्री आणि आमदार अनेक प्रकरणांमुळे अडचणीत येत आहेत. संजय शिरसाट हे त्यातलं एक अग्रगण्य नाव जे सध्या विविध कारणांमुळे चर्चेत आहे. शिरसाट यांच्या नेतृत्वातील सामाजिक न्याय खात्यात तब्बल पंधराशे कोटींचा टेंडर घोटाळा झाल्याचा आरोप आरटीआय कार्यकर्ता विजय कुंभार यांनी केला. मंत्री शिरसाट यांना आयकर विभागानं नोटीसही पाठवली होती. दोन हजार एकोणीस साली निवडणुकीत तुमची संपत्ती इतकी होती तर दोन हजार चोवीस साली तुमच्या संपत्तीत एवढी वाढ कशी झाली याचं स्पष्टीकरण आयकर विभागानं त्यांच्याकडून मागवलंय. त्यानंतर आता शिरसाटांचा पाय अजून खोलात गेलाय, कारण शिरसाट मंत्री असलेल्या सामाजिक न्याय विभागानं काढलेल्या एका टेंडरमध्ये पंधराशे कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजनी दमानिया यांनी माध्यमांशी बोलताना दिला. माझ्या हातात सध्या हा जो कागद तुम्ही बघताय हा आहे टेंडरची कॉपी, ज्याचं Government of Maharashtra Social Welfare Department Pune यांचं हे टेंडर नोटीस नंबर तीनशे चौऱ्याहत्तर आहे आणि नेम ऑफ the work आहे providing mechanised housekeeping services and outsourced manpower as per scope mentioned in the tender document. आणि अशा पद्धतीनं हा जो टेंडर आहे हा मागवण्यात आला होता. विशेष म्हणजे सामाजिक न्यायमंत्री शिरसाट यांच्यावर आधीच गंभीर आरोप आहेत. आता या विभागानं काढलेल्या या टेंडरमध्ये मोठा घोटाळा कसा आहे आपण पाहून घेऊ. यामध्ये स्मार्ट सर्व्हिसेस म्हणजे अर्थात पूर्वीची ब्रिस्क इंडिया ही कंपनी आहे, दुसरी कंपनी आहे बीव्हीजी इंडिया आणि तिसरी कंपनी आहे क्रिस्टल इंटिग्रेटेड सर्व्हिसेस. फक्त या तीनच कंपन्या या पूर्ण टेंडर प्रक्रियेसाठी पात्र ठरल्या. विशेष म्हणजे या कंपन्यांच्या मालकांमध्ये बीव्हीजीचे हनुमंत गायकवाड असतील किंवा एका कंपनीत प्रसाद लाड यांचं नाव समोर येत आहे. तसं या तिन्ही कंपन्यांनी मिळून विशेष म्हणजे एकोणीस पूर्णांक पाच हाच सर्व्हिस चार्ज दिलेला आहे. आपण एकाचं दुसऱ्याचं एक झालं तर योगायोग समजू शकतो, पण तिन्ही कंपन्यांनी एकच सर्व्हिस चार्ज दिलाय. म्हणजेच काय तर हे सगळं ठरवून केलंय की काय अशी शंका यायला वाव आहे. पूर्वी ब्रिस्क इंडियाला ब्लॅकलिस्ट करा असं पत्र शासनानंच दिलं होतं आणि असं पत्र ज्या ब्रिस्क इंडियाच्या बद्दल दिलं होतं त्यांनाच आता परत काम देणं हेच मुळात बेकायदेशीर आहे. या टेंडरची खासियत म्हणजे अजून एक आहे की या टेंडरमध्ये एकूण खर्चाचा उल्लेख नाही. तीन हजार सहाशे चौतीस कामगार आणि सहा वर्षांचा कालावधी एवढ्यासाठी हे टेंडर काढण्यात आलं होतं. केवळ सर्व्हिस चार्जच्या आधारावर हा हजारो कोटींचा निर्णय घेण्यात आला. आणि विशेष म्हणजे मागचे दहा ते तेरा वर्षांपासून हेच ठेकेदार एकाच पॅटर्नमध्ये काम करतायत. दोन हजार तेरा पासून आजपर्यंत मार्केटमध्ये तीनच खेळाडू आहेत. दहा वर्ष कोणतंही नवीन टेंडर न काढता काम सुरू आहे. एकाच टेंडरवर पंधराशे कोटींचं पेमेंट कसं काढण्यात आलं किंवा त्याला मान्यता कशी देण्यात आली हाच मुळात प्रश्न आहे. त्यामुळे सदर टेंडर हे तात्काळ रद्द करावं, हे रिंग करून काम करणाऱ्या कंपन्यांना ब्लॅकलिस्ट करावं, यात कोणी दुसरं शिरू नये म्हणून या कंपन्यांच्या सोयीसाठी अटी एवढ्या जाचक केल्या होत्या की येथील स्थानिक महिला गट असतील, युवक असतील, बेरोजगारांची संस्था असेल, अशा कोणालाही संधी मिळता कामा नये याची पुरेपूर काळजी या खात्यानं म्हणा किंवा या, या संबंध प्रक्रियेशी संबंधित सर्व लोकांनी घेतल्याचं आपल्याला प्रथमतः दिसतंय. आता मागील तेरा वर्षांचा गैरव्यवहार आणि विना टेंडर काम याची चौकशी व्हावी अशी मागणी आता आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार यांनी दिली आहे. तर सामाजिक न्याय खात्याचा हा स्वतःलाच न्याय देण्याचा एक जो प्रयत्न आहे तो सध्या उघडकीस आल्याचं चित्र आहे. शिरसाट यांचा व्हिडिओ गेल्या आठवड्यात व्हायरल झाला होता. त्यात ते आपल्या बेडरूममध्ये बेडवर सिगारेट ओढत असल्याचं दिसून येतंय. त्यांच्या शेजारी एक पैशांचं बंडल असणारी बॅगही दिसली होती. त्यात शिरसाटांनी त्या बॅगेत कपडे असल्याचा दावा केला. त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटानं हा पैसा त्यांना मिळालेल्या या मागच्या पन्नास खोक्यांपैकी एक खोका असल्याचा आरोप केलाय. तर अंजनी दमानिया आणि विजय कुंभार यांच्या मते हे अशा व्यवहारातून या कंपन्यांना जे टेंडर दिल्या जातात त्यातून यांना यांचा वाटा आमदारांना किंवा मंत्र्यांना भेटतो. हा या तीन कंपन्यांना दिल्या गेलेल्या या बोगस टेंडर मधलं त्यांचा वाटा असल्याची टीका दमानिया यांनी केली. दमानिया यांनी याचबरोबर तुम्ही माझ्यावर डेफिमेशनची केसही करा, म्हणजे मानहानीचा दावा करा वगैरे वगैरे, आणि मी कोर्टात यायला तयार आहे, उलट मला तुमच्यावर आरोप करायला एक स्थान भेटेल, एक माध्यम भेटेल, असं खुलं आव्हानही शिरसाटांना दमानिया यांनी केलंय. पूर्वी शिरसाट यांच्या मुलानं छत्रपती संभाजीनगर येथील हॉटेल वीटच्या खरेदीसाठी लिलाव प्रक्रियेत घेतलेला सहभाग असो किंवा शिरसाट यांचा एम I D सीतील एक अल्कोहोल कंपनीसाठी घेतलेला भूखंड असो, यामुळे ते नेहमीच वादात राहिले, चर्चेत राहिलेत. शिरसाट यांना आता प्राप्तिकर विभागाने नोटीस दिली आहे. या सगळ्यांमध्ये टेंडर घोटाळ्याची भर पडली आहे. पण आपण जर एक गोष्ट नक्कीच पाहिली तर संजय शिरसाट हे एकामागून एक एकामागून एक वादात सापडतात. ते वादात सापडत आहेत का मुद्दाम त्यांना याच्यात ओढल्या जात आहे हे सध्या पाहण्याचा विषय आहे. कारण मंत्री धनंजय मुंडेंनंतर शिरसाटांवर होणारी टीका आणि रोज माध्यमांमध्ये येणाऱ्या त्यांच्या नवीन नवीन या ज्या घोटाळ्याच्या बातम्या आहेत याच्या मागे नक्की सत्ताधाऱ्यांचाच कोणीतरी म्हणजे अंतर्गत सत्ताधारी कोणी आहेत का विरोधकांचा हा डाव आहे हे समजायला मात्र अजून वेळ लागेल. मात्र धनंजय मुंडेंनंतर मंत्रिमंडळातून कोणतं नाव आता बाहेर पडू शकतं तर त्याच्यात संजय शिरसाटांचं नाव घेतल्यास चुकीचं होणार नाही. कारण शिरसाटांवर होणाऱ्या या आरोपांच्या फैरी आहेत, जी साखळीनं आरोप त्यांच्यावर चालू झाले आहेत, यानुसार विरोधक तर तुटून पडलेच आहेत, मात्र महायुतीतही सगळं आलबेल नसल्याचं चित्र या निमित्तानं समोर येत आहे. तर आता संजय शिरसाट यांचा यांची विकेट जाते का शिरसाट या सगळ्या आरोपातून बाहेर येऊन आपण चुकीचं नसल्याचं सिद्ध करू शकतात, हे येणारा काळच सांगेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.